नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी तुम्हाला मस्त गुरुपौर्णिमेची शेंगाची पोळी करून दाखवणार आहे. मस्तपैकी आज मी गुरुपौर्णिमेला शेंगाच्या पोळ्या बनवल्या होत्या, त्यामुळे मला वाटले की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचं स्वामी समर्थांना नमन करून मी व्हिडिओला सुरुवात करते. शेंगाच्या पोळ्या ह्या खूपच सुंदर झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त त्यावर तूप टाकून किंवा दुधासोबत आपण शेंगाच्या पोळ्या खाऊ शकतो. शाळेमध्ये डब्याला पण आपण ही शेंगाची पोळी देऊ शकतो. पटकन शेंगाचं कूट घेतलं, पटकन पोळी करून देऊ शकतो. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेंगाच्या पोळ्या बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, एक वाटी गूळ आणि अर्धा चमचा विलायची पावडर घेतली आहे. मी आता शेंगदाण्यासोबत विलायची पावडर पण टाकून घेते आणि हे मिक्सरला भरडून घेते. आता आपण त्यात जे एक वाटी आपण गूळ घेतला आहे तो पण घालून घेऊया आणि मिक्सरला काढून घेऊया. शेंगदाण्याचं कूट जास्त असं बारीक करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. तुम्ही बघू शकता गूळ आणि शेंगदाणे पूर्णपणे एकजीव झाले आहेत आणि शेंगदाण्याचं कूट एकदम असं बारीक पण झालं नाही आणि मोठं पण नाही, एकदम व्यवस्थित असं शेंगदाण्याचं कूट बनलं आहे आणि चिकटही नाही, त्यामुळे पोळ्या व्यवस्थित होतात आणि पोळ्यामध्ये शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित पसरलं जातं. शेंगदाण्याचं पोळ्या तुम्हाला जर जास्त गोड हव्या असतील तर थोडंसं आणखीन गूळ वाढवू शकता किंवा एक दोन तीन चमचे साखर टाकून घेऊ शकता. आता आपण पोळ्या करण्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे पीठ मी तीन ते साडेतीन वाटी पीठ घेतलं आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकून पीठ व्यवस्थित मळून घेते. पीठ मळताना त्यामध्ये आपण असे साजूक तूप जर टाकून घेतले तर पीठ खूप छान असं मळलं जातं, एकदम मऊसूतपणा येतो आणि पोळ्या पण छान अशा मऊ लागतात. त्यामुळे मी इथे तूप टाकून घेतले आहे. आता हे तूप व्यवस्थित आपण हाताने पिठाला लावून घ्यायचे. स्वयंपाक हा मुलींना ना बघितलं की लगेच मुली कॅच करतात, का माहीत नाही, पण देवाने त्यांना एक आशीर्वादच दिलेला असतो स्वयंपाकाच्या बाबतीत. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला जरी स्वयंपाक येत नसेल तर आपोआप आपण बघून शिकला जातो. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं व्यवस्थित पीठ मळत राहावा.
पीठ मळत असताना पाण्याचा आणि पिठाचा व्यवस्थित अंदाज घेऊन आपण पीठ मळून घ्यायचे आणि पोळ्यासाठी जास्त असं पीठ जास्त घट्ट नका मळू, मीडियम मळा. माझं पीठ मळून झालं आहे, त्याला दहा ते पंधरा मिनटं आपण भिजू देऊ. ज्यावेळेस तुम्ही पीठ भिजत ठेवचाल ना त्यावेळेस पोळ्या खूप मस्त होतात. पिठाला दहा मिनटं झाले आहेत. आता आपण पीठ व्यवस्थित मऊ करून घेऊया. पीठ खूप छान भिजले आहे दहा ते पंधरा मिनिटांमुळे. कधीही तुम्ही चपात्या किंवा पोळ्या करायच्या असतील त्यावेळेस ना असं पीठ मळून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं असे पीठ साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपला दहा डाळ भाताचा कुकर लावून घ्यायचा, तोपर्यंत सुकी भाजी करून घ्यायची आणि नंतर चपात्या किंवा पोळ्या करायला घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त असं मऊ पीठ होतं. मी कधीही स्वयंपाक करायचा म्हणलं तर सुरुवातीला पीठ मळून घेते आणि मग बाकीचा स्वयंपाक करते. आता व्यवस्थित असा गोळा झालेला आहे. आता आपण शेंगाच्या पोळ्या करून घेऊया. शेंगाच्या पोळ्या करण्यासाठी असा छोटासा गोळा घेतला आहे, त्याला व्यवस्थित असं गोल करून घेते, त्याच्यावरचं पीठ काढून घेते. आता छान असा गोळा तयार केलाय, त्याला पिठात घालून घेते आणि मस्त असे मोदक आपण जसे करतो त्याप्रमाणे गोल वाटी करून घ्यायची. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं दोन अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित गोल करून घ्यायचं त्याला. आणि आता त्यामध्ये मी हे आपलं सारण भरून घेते. माझं सारण चार चमचे बसलं आहे. आता त्याला असं खाली थोडं थोडं दाबत दाबत वर दाबत दाबत असा मस्त गोळा करून घ्यायचा आणि वरचे जे उरलेलं पीठ असतं ना ते काढून टाकून द्यायचं. त्याला असं दाबून चिटकावायचं नाही, तसं चिटकावलं तर पोळी आपली जाड होते. आता व्यवस्थित असं चपटं करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्यामधले शेंगदाण्याचं कूट पूर्ण सगळीकडे पसरलं जातं. आता मस्त अशी पोळी लाटून घेऊया शेंगाची. तुम्ही बघू शकता सगळीकडे माझं सारण पसरत आहे आणि आपण हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायची पोळी, नाहीतर पोळी फुटण्याची शक्यता असते. नाहीतर बेलण्याला थोडंसं पीठ लावायचं आणि दाबून अशी पोळी लाटायची नाही, थोडीशी जाडसर अशी पोळी ठेवून द्यायची. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली पोळी तयार झाली आहे.
मी बेलण्याला जास्त दाबतच नाही, हलक्या हातानं पसरवते. आता आपण त्याला थोडंसं तेल वरतून लावून घेऊया आणि तवा असा कडक गरम करून घ्यायचा, मग पोळी टाकायची. मस्त अशी पोळी खालून भाजली आहे. आता पलटी करून घेतली. आता माझी शेंगाची पोळी मस्त अशी टम्म अशी फुगली आहे. जर तुम्हाला जास्त कडक आवडत असेल ना शेंगाची पोळी तर जास्त वेळ भाजून घ्या. शेंगाची पोळी एकदम छान अशी झाली आहे आणि त्यातलं शेंगदाण्याचं कूट ना मस्त असं पसरलेलं दिसतंय. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पोळी झाली आहे तयार शेंगाची. आता मी ही पोळी जी आहे ना एकदम कडक अशी भाजून घेतली आहे. काही काहींना शेंगदाण्याची पोळी ही कडक आवडते ना, त्यामुळे शेंगदाण्याची पोळी कडक भाजल्यावर पण खूप टेस्टी लागते. शेंगाच्या पोळ्या जर तुम्ही अशा कडक भाजलात तर दोन दिवस टिकतात आणि कुठे आपल्याला जर समजा लांब प्रवासाला जायचं असेल तर अशा शेंगाच्या पोळ्या करून आपण नेऊ शकतो. पण जास्त अशा कडक अशा भाजून जर घेतल्या तर दोन दिवस आरामशीर टिकतात. त्यामुळे जुने लोक बघा शेंगाच्या पोळ्या करून न्यायचे. तुम्ही बघू शकता माझ्या शेंगदाण्याचं जे कूट आहे ते सगळीकडे पसरलं आहे पोळीला आणि एकदम मस्त मऊ अशी पोळी भाजल्या गेली आहे. आता शेंगाच्या पोळ्यावर मस्त असं तूप टाकून घेते आणि त्याचा मस्त असा रोल करून मी मुलाच्या टिफिनला देणार आहे. टिफिनला पण आपलं भाजीचं झंझट नको, काही नको, मस्त अशी पोळी करायची, तूप घालायचं आणि द्यायचं टिफिनला. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.